दुसऱ्या दिवशी बाप्पाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी सध्या पाहायला मिळते. राज्यातील अनेक मोठ्या मंडळांच्या बाप्पाच्या दर्शनाला आता मोठमोठ्या रांगा लागल्यात. मुंबई, पुण्यासह मोठ्या शहरांमधील बाप्पांचं खास आकर्षण खरं तर असतं आणि बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी भाविक आहेत ते एकवटलेले आहेत. मोठी गर्दी सध्या पाहायला मिळते. आज बाप्पाच्या आगमनाचा दुसरा दिवस आहे आणि राज्यातील अनेक मोठ्या मंडळांच्या बाप्पाच्या दर्शनाला या रांगा लागल्याचं पाहायला मिळते. मुंबई, पुण्यासह मोठ्या शहरांमधील बाप्पाचं खास आकर्षण सध्या ठरत आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार पुण्यामधून आहेत. बालाजी, काय सध्याचं वातावरण आहे? आज बाप्पाच्या आगमनाचा दुसरा दिवस आहे आणि भाविकांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे.
नक्कीच प्रसन्न वातावरण आहे, कारण आज दुसरा दिवस आहे. काल पण आपण पाहिलं मोठी गर्दी होती बाप्पाच्या दर्शनाला.
हो
आज रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात पुण्यातले जे मानाचे गणपती आहेत त्या ठिकाणी मोठी गर्दी पाहायला मिळते, भक्ताची रांग पाहायला मिळते. त्यामुळे शहरातले जे मध्यवर्ती भागामध्ये मोठी वाहतूक कोंडी सुद्धा झालेली आहे. प्रशासन प्रयत्न करते, मात्र प्रत्येकजण आपल्या बाप्पाला पाहायला, आपल्या बाप्पाचे आशीर्वाद घ्यायला जे आहे ते आज सकाळपासूनच गर्दी करायला सुरुवात केलेली आहे. शनिवार आणि रविवार दोन दिवस ज्या सुट्ट्या आहेत त्या सुट्ट्यांमध्ये आपल्या बाप्पाचं दर्शन घेऊन अनेक लोक जे आहेत ते आपल्या गावाकडे जात असतात, आपल्या घरी जात असतात गौरी पूजनासाठी. त्यानुसारच आता जी पुण्यात झालेली गर्दी आहे ती गर्दी मोठ्या प्रमाणात गणेशाचं दर्शन घेण्यासाठी झालेली आहे आणि एक उत्साह आहे, आनंद आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये गणेशाची आतुरता जी आहे दर्शनाची ती होत आहे आणि त्याचबरोबर गणेश मंडळाचे देखावे असतील, आकर्षण असेल, या सगळ्या गोष्टीचा विचार करता ही गर्दी पाहायला मिळते आहे आणि प्रत्येकजण गणपतीच्या दर्शनासाठी उत्साही दिसतोय. गौरी.
हो नक्कीच बालाजी, आपण ही गर्दी सध्या पाहू शकतो. मोठा उत्साह खरं तर पाहायला मिळतोय. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. पुढची बातमी पाहूयात. पुण्यात महिलांचं सामूहिक अथर्वशीर्ष पठण होणार आहे. दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट कडून याचं आयोजन करण्यात आलंय. सामूहिक अथर्वशीर्ष पठणामध्ये हजारो महिलांचा सहभाग आहे. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या पत्नी प्रमुख पाहुण्या असतील. गेल्या अडतीस वर्षांपासून ऋषीपंचमीच्या दिवशी हे अथर्वशीर्ष पठण करण्यात येतं. पुण्यामधून ही बातमी आपण पाहतोय.